हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ आहे कालचा संध्याकाळचा. कालचं संध्याकाळचं रुटीन मी तुमच्याबरोबर थोडं स्वयंपाकाचं शेअर करत आहे. आणि आजच्या स्वयंपाकामध्ये कसं आहे, वेगवेगळा थोडं बनवायचं काम चालू आहे. थोडं कोणाला भाजी, कोणाला घनुले पण पाहिजे होते आणि मिस्टरांची डिमांड होती घनुले खाण्याची, मुलींची भाजी पोळीची आणि मुलाला जे सकाळचे पराठे होते त्या पराठ्यांचा चिवडा पण करून पाहिजे होता. तर मग असं वेगवेगळं आमचं चालू होतं बनवणं. तर असे जेवणामध्ये वेगवेगळे सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ बनवावेच लागतात रोज. कसं आहे, आवडीनिवडी जपल्या म्हणजे सर्वजण व्यवस्थित जेवण पण करतात आणि त्यातल्या त्यात पौष्टिक असं पण थोडंफार बनवण्याचा माझा नेहमीचा प्रयत्न असतो. तर त्यामुळे मी आधी चपात्या वगैरे बनवून घेतल्या आणि थोड्याशा कणकीचे घणुले बनवून ठेवले मिस्टरांसाठी. आणि त्यानंतर मग सकाळच्या पराठ्यांचा आता चिवडा बनवायला घेतलेला आहे. तर पराठे तर पालकाचे आणि मिक्स कडधान्याचे होते, तर ते पौष्टिकच होते. आणखी त्याचा पौष्टिकपणा वाढवण्यासाठी मी भरपूर अशा भाज्या कट केल्या आणि त्या भाज्या इथे मी त्या पोळ्या आपल्या पराठ्यांच्या चिवड्यामध्ये टाकणार आहे. तर आता इथे कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर, मस्तपैकी तेल छान कडकडू देते आणि त्यानंतर मग यामध्ये थोडं जिरं, मोहरी वगैरे घालणार आहे. आणि माझं संध्याकाळचं रुटीन कसं मुलांसोबत गप्पा करणं, स्वयंपाक करणं असं असते. तर गप्पा करत करत माझा स्वयंपाक पण सुरू असतो आणि संध्याकाळी थोडा जास्त वेळ राहतो करायला, त्यामुळे सर्वांच्या आवडीनिवडी पण पूर्ण केल्या जातात. तर असं आहे. आणि हे बघा, आता इथे मस्त आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडं जिरं आणि मोहरी पण टाकून घेते आता. आणि त्यानंतर मग आपल्या ज्या सर्व मी भाज्या पण कट करून घेतल्या होत्या आणि भाज्या कट करण्यासाठी मदत केली मला दिशा आणि गौरीने. तर सर्व प्रकारच्या भाज्या वगैरे हे बघा इथे सर्व व्हेजिटेबल्स कट केलेले आहे. तर त्या मी आता इथे कढईमध्ये टाकून घेते आणि छान मंद आचेवर ह्या सर्व व्हेजिटेबल्स मस्तपैकी परतून घेणार आहे. तर इथे पौष्टिक असा पोळ्यांचा चिवडा पण आपल्याला बनवायचा आहे. तर सकाळचं पण अन्न वाया जायला नको आणि मुलांना आवडीने खाता येईल असं काहीतरी बनवण्याचं आपला प्रयत्न सुरूच असतो. तर मस्त खूप छान टेस्टी झाले होते हे पराठ्याचे कुटके पण म्हणतात, चिवडा पण म्हणतात याला, असं वेगवेगळे नाव दिलेले आहेत. सर्वांनी आपापल्या भागानुसार सगळेजण वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळी नावे देतात. तर मग आम्ही इथे आमच्याकडे कधी कधी पोळ्यांचं चिवडा पण म्हटलं जाते आणि कधी पोळ्यांचे कुटके पण असे म्हटले जाते. तर हे बघा, आता आपल्या सर्व भाज्या भाजून छान परतून झालेल्या आहे. तर त्यामध्ये मी तिखट, मीठ, मसाले सर्व टाकून घेतले आणि त्यानंतर थोडीशी शेजवान चटणी वगैरे टाकून घेणार आहे. आणि अगदी सोपी रेसिपी आहे ही, खूप छान. तर मी तुम्हाला डिटेलमध्ये नाही शेअर करत आहे, थोडीफारच शेअर करत आहे. तर अशा प्रकारे खूप साधी आणि सोपी, जसं आपण पोळ्यांचा चिवडा बनवतो त्याप्रमाणेच हा चिवडा बनवत आहे. फक्त याच्यामध्ये जास्त व्हेजिटेबल ॲड केलेले आहे. जर तुमची इच्छा असेल, तुमच्याकडे सॉसेस असतील सर्व प्रकारचे, तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता यामध्ये. आणखी छान वेगळी टेस्ट लागावी मुलांना, चायनीजसारखी टेस्ट असावी आणि सकाळचा आपला स्वयंपाकही वाया जाऊ नये, यासाठी जर आपल्याला काही वेगवेगळा प्रयोग करायचा असेल तर आपण अशा प्रकारे करू शकतो. तर मग मी इथे शेजवान चटणी ॲड केलेली आहे, बाकीचे काही सॉस टाकले नाही. त्यानंतर बघा, आता सर्व भाजी आपल्या परतून झाल्यानंतर सगळे मसाले पण छान परतून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आता पराठे जे होते सकाळचे त्याचा बारीक हाताने चिवडा बनवून घेतला आणि चिवडा बनवायसाठी बारीक मदत करत आहे मला दिशा. तर इथे मुलांची पण संध्याकाळी खूप हेल्प होते मला स्वयंपाकामध्ये मुलींची. तर माझी दिशा पण खूप रोज नेहमी माझ्यासाठी रोज मदत करत असते, पण ती सहजासहजी अशी व्हिडिओमध्ये येत नाही, तिला आवडत नाही एकदम व्हिडिओमध्ये यायला, तर मी तिचा व्हिडिओ वगैरे काही घेत नाही. तर छान आता आपले मसाले पण परतून होत आलेले आहे आणि सध्या पावसाळा सुरू आहे, तर पावसाळ्यामध्ये सर्व पौष्टिकच पदार्थ बनवायचा प्रयत्न सुरू आहे माझा. तर हे बघा, पराठ्यांचे कुटके म्हणावे लागेल. तर हे आहे पराठ्यांचे आपले कुटके, पालकचे पराठे, मिक्स धान्याचे असे पराठे बनवलेले होते. तर ते माझ्याकडे 4-5 राहिले होते, तर मग मी तेच छान बनवून घेतले. हे बघा अशा प्रकारे, आणि सर्वांनी खूप आवडीने खाल्ले, खूप टेस्टी झाले होते, त्याची चव पण अप्रतिम अशी झालेली होती. तर आजच्या जेवणामध्ये बघा पोळ्यांचा पराठ्यांचा चिवडा आहे, घनुले आहे आणि पोळ्या भाजी पण आहे. तर मग आम्ही सर्वांनी मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मिस्टर बघा मुलांचा अभ्यास घेत आहे. इथे संध्याकाळी मुलांचा गौरीचं पाठांतर घेत आहे, जनरल नॉलेजचं. दिशाचा पण अभ्यास सुरू आहे, केदारचा पण अभ्यास सुरू आहे. तर केदार इथे मोबाईलवरच करतो अभ्यास थोडाफार, तो तर काही जास्त अभ्यास करत नाही. अशा प्रकारे आमचा केदारचा पण अभ्यास सुरू आहे. कधी कधी गेम पण खेळतो तो, कधी अभ्यास करतो, त्याचा वेळ आहे थोडासा मॅनेज केलेला, काही वेळात तो अभ्यास आणि काही वेळामध्ये गेम वगैरे खेळतो. तर मुलांना त्यांच्या आवडीनिवडी जपायला थोडाफार वेळ दिलाच पाहिजे. तर हे बघा, इथे अभ्यास सुरू आहे आणि दिशा बघा अभ्यास करता करता गप्पा पण करत आहे. तर हे आहे आमचं संध्याकाळचं मस्तपैकी छान फॅमिलीसोबत घालवलेला वेळ. तर अशा प्रकारे आम्ही सोबत वेळ घालवतो छान निवांत असा. अभ्यास पण घेणे मुलांचा, त्यांच्याशी गप्पा करणे आणि खूप आवश्यक आहे मुलांना वेळ देणं आजच्या जीवनामध्ये. तर हे बघा, आता गौरीचा अभ्यास होत आलेला आहे, तर गौरीची धावपळ सुरू आहे जाण्याची. तर हे बघा, आज इथे नाश्त्यामध्ये बनवलेली आहे चण्याची उसळ. छानपैकी पौष्टिक अशी चण्याची उसळ आज नाश्त्यामध्ये असणार आहे. आणि इथे भाजीची पण मी तयारी करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो चिरून घेतला, लसूण सोलून घेतला आणि लसूण पण आता बारीक करून घेते. त्यानंतर इथे बटाटे पण बॉईल करून घेतले. बटाट्याची सुकी भाजी आणि फणसची बी जे असते ना, ते आणली होती मी बाजारातून. तर फणस बी पण बनवणार आहे, तर ते पण मी सोबतच बॉईल करून घेतलं. आता हे सोलून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे हे बी असते. हे फणस बी अशा प्रकारे काढून घेते आणि छान मसाला लावून ही भाजी बनवणार आहे. भाकरी. आणि इथे मी फणस बियाची भाजी बनवायला घेतलेली आहे आणि बी छान बॉईल करून घेतले होते, पण त्याचे जे वरचे जे टरफल असते ते निघायला खूप भारी जात होते. हे काढण्याची जर तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल तर ती पण मला सांगा. आणि त्यानंतर मग मी माझी मीटिंग वगैरे केली आणि मीटिंगनंतर स्वयंपाक वगैरे आटोपला, जेवणं केले आणि मग परत मुलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली रुटीन चेकअपसाठी. त्यांचा रुटीन चेकअप वगैरे करून आणला. आणि मुलांचं कसं वरच्यावर रुटीन चेकअप पण खूप महत्त्वाचं असते. तर मग मी माझ्या मुलीचं थायरॉईड चेकअप आणि मुलाचं शुगरचा चेकअप करून घेतला आणि त्यानंतर घरी यायला निघालो तर पाऊस सुरू झाला होता. रस्त्याने खूप जोरदार असा पाऊस येत होता. मग येताना थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे इथे.
चित्रकला महाविद्यालय.
आणि त्यानंतर मग आम्ही घरी परत आलो आणि आल्यानंतर मुलींना लागलेल्या होत्या भुका, त्यांनी जेवण वगैरे केलं आणि मग आम्ही छानपैकी थोडा आराम वगैरे केला. दुपारी पाऊस चांगला जोराचा पाऊस सुरू झालेला होता घरी आलो तेव्हा. तर हा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.